मोठ्या प्रोजेक्टमध्ये पार्टनरशिप मिळवून दिली. आमच्याकडे पुरावा आहे ना. अरे तुम्हाला खायला अन्न दिलं, ते अन्न तुमच्या पोटात घालण्यासाठी एक आर्थिक स्थैर्य प्राप्त करून दिलं. त्या शरद पवार साहेबांची बेईमानी करून तुम्ही शिवसेनेमध्ये येताय. मी उद्धव साहेबांना सांगितलं होतं, हे थोड्याच दिवसाचे पाहुणे आहेत, आपल्याला सुद्धा आपल्या तोंडाला पानं पुसून सुद्धा हे जाणार आहे. आणि सगळे काय दिलं म्हणजे दुसऱ्या वेळेला मंत्री नाही दिलं म्हणून विनायक राऊत राऊतवर राग. पहिल्या वेळेला आणि पुन्हा बेशरमपणे सांगतात की माझ्याकडून किती एक कोटी की तीन कोटी, एक कोटी, पाच कोटी, ठीक आहे.
पाच कोटी, पाच.
म्हणून मी त्यावेळेला सांगितलं होतं, हा हे समर्थन करत असताना हॅलो गोव्याच्या हॉटेलमध्ये बसून माझ्या खर्चासाठी एवढे एवढे द्या असं सांगितलं नसेल तर उपरणकराची शपथ घ्या, पाटेकराची शपथ घ्या. पण त्याचबरोबर आता माझ्याकडे काहीच नाही, माझ्या जमिनीला गिरायकच येत नाही, माझा निवडणूक मी चालू शकत नाही, म्हणून मला निवडणुकीचा खर्च किमान आकडा नाही सांगत आता, पण किती लागतो तुम्हाला माहिती आहे. अर्चना एक आता कामाला लागलेले आहेत. त्यावेळेला सुद्धा जे आर्थिक मदत उद्धवजी ठाकरे साहेबांच्या माध्यमातून, शिवसेना भवनच्या माध्यमातून तुम्हाला मिळाली की नाही मिळाली हे सुद्धा पाटेकर देवाची साक्ष घेऊन तुम्ही सांगा. आम्हाला केलेलं काढायचं नाही, पण बेईमान लोकांना सांगितल्याशिवाय कळत नाही.